श्रीकृष्ण अभय गोशाळा जांभरखेडा येथे परमपूजनीय बारसे महाराज यांच्या गोशाळा येथे गोशाळाचे अध्यक्ष मुरलीधर हिवाळे व सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल उपसंपादक व चांभारवाडी येथे दहा वर्ष सरपंच यांचा वाढदिवसानिमित्त विजय मानवतकर हिंदी, मराठी, भोजपुरी आणि महादेवाचे पात्र करून एक घंटा हजारो गोभक्त मनोरंजन केले. नंतर परमपूजनीय बारसे महाराज यांना सरपंच मुरलीधर हिवाळे व शाळा समिती अध्यक्ष वाढदिवसाचा सत्कार केला आणि सुरेश मुंडे साहेब, विजय मिठ्ठे या दोन्ही गोभक्तांना जेवणाचा व फराळाचा कार्यक्रमही आम्ही वित केला होता. प्रमुख पाहुणे म्हणून ममताताई सीए व कैलास जाधव सर, पोकळे सर, करमाडचे सभापती रांजणगाव येथील गणेश गायके, ग्रामपंचायत कर्मचारी व किशोर सोनवणे, गणेश सवई, पुंडलिक गवळी, गणेश इलेक्ट्रिकल, जय बाबाजी, सचिन सोनवणे, नचिकेत हिवाळे, शेषराव गवळी, अश गवळी, बाजीराव एस टी महामंडळाची कंडक्टर व माझ्या वाढदिवसासाठी हजारो भाविक यांनी माझा सत्कार केल्याबद्दल गोशाळा समितीच्या अध्यक्ष या नात्याने सर्व गोभक्ताचे आभार व्यक्त करण्यात आले. हिंदवी न्यूज प्रतिनिधी आकाश गोरे.
दोन वर्षापूर्वी मी पाहिलं होतं, याच धरती मायावरती या क्षणी मी इथंच उभा होतो आणि एक चिमुकली जी मुलगी होती तिला दिसत नव्हतं. तिच्या वडिलाशी सुद्धा मी बोललो आणि महाराजांची कृपा अशी झाली की त्या मुलीला दिसायला लागलं.
एक मुका होता पोरगा, त्यालाही बोलता आलं. एक लंगडा होता, त्यालाही चालता आलं. हे जे अनुभव असतात, अनुभव सगळ्यात मोठे गुरु आहेत. तर हे अनुभव आले महाराजांपासून आले, म्हणून सगळ्यात मोठे गुरु आमचे हे. आणि तुम्ही जे आले ते ह्यासाठीच आले. पण तसं तर तुम्ही येणार नाही. तसं येणार का? टाइमच नाही. तसं कुणी येत नाही. म्हणून आपल्या कर्माच्या नुसार आपलं खातं ओपन झालेलं असतं. जसं बँकेत खातं आहे आणि जोपर्यंत बॅलन्स आहे तोपर्यंत मॅनेजर तुम्हाला लगेच पैसे देऊन देईल, दहा हजार, पाच हजार, दोन हजार. पण तुम्ही का शून्यावर आले, तुम्ही विड्रॉल करायला गेले तर तुम्हाला एक रुपया देणार आहे का तो? बिलकुल नाही देणार. याचाच अर्थ असा आहे की पुण्याचं आणि पापाचं अकाउंट असतं आणि ते अकाउंट बनवणारे जे असतात ते कार्य ईश्वराने महाराजांकडे दिलेलं असतं. इथं तुमचे खाते ओपन झाले, बँकेत गेल्याशिवाय तुमचं खातं ओपन कोणी करत नाही. इथं तुमचं आधार लिंक झालं, स्कॅनिंग झालं, नशीब काय आहे, कुठे आहे, कुठं फॉल्ट आहे, सगळं काही आहे. अगोदर तिकडं जायचं गोमातेकडं, तिकडं ते कॉम्प्युटर समजून चाला तुम्ही आजच्या भाषेतलं. तिकडं गेलं की स्कॅनिंग होऊन रिपोर्ट महाराजाकडे आलाच. थोडक्यात सांगायचं म्हणजे आता कसं आहे की कॉम्प्युटर चालवणारे अगोदर दप्तर होते भरपूर. ग्रामपंचायतला जर गेले तुम्ही तर तुमचं दप्तर झामलावं लागायचं आहे, कोणत्याही कार्यालयाला रजिस्टर झामलावं लागायचा. पण आता कसं आहे, आता कसं आहे, एका मिनिटामध्ये काम होतं. इथून कधी जर दिल्लीला केंद्र शासनाला काही जर पाठवायचं असलं तर समोरचा व्यक्ती त्याच्यावर बसेल असतो, त्याच्या हातात ते बटणं असतात, ते माऊस असतो, समोर स्क्रीन असते कॉम्प्युटरची. तो म्हणतो काय काम आहे, तो सांगतो अमुक ढमुक काम आहे. बरं, गेलं. नाहीतर पहिले मोठमोठे असे गट्टेचे गट्टे घेऊन बसमध्ये प्रवास करून या ऑफिसचं काम त्या ऑफिसला न्यायचं असलं तर तकलीफ होती. पण आता कसं सेकंदामध्ये सांगितलं ओहो आहा इही ओहो आहा लहा. म्हणजे विज्ञानालाही मानावं लागल. डोळे विज्ञानवादी आणि मन आध्यात्मिक. पण जिथं विज्ञान संपलं, जिथं विज्ञान चालू शकत नाही, तिथून महाराज लोक चालतात, असे गुरुवर्य चालतात. म्हणजे विज्ञानामध्ये तुम्ही गेले की जाय या दवाखान्यात, जाय त्या दवाखान्यात, हे कर ते कर. एखादे डुप्लिकेट बी लोक निघले, हाम हुम साम धैम धाम धैम धाम गेंगा, इकडे ह्या अजून टाका आणि तसेच कोरडे जा उंभा, असे बी आहेत. पण जे खरे आहेत त्याला याची काही गरज नसते. तुमचं दुःख कसं दूर होईल ह्याच्यासाठी त्यांची तपस्या जी असते ती चालू असते. आणि मग कसं आहे की तुम्ही या मार्गाने जेव्हा जाता दवाखान्याच्या ह्याच्यानी त्याच्यानी त्याच्यानी काही कुठं काही फरक पडत नाही. मग जिथं विज्ञान थांबलं मग आपले गुरुवर्य महाराज म्हणतात की बाबा ठीक आहे, आता थकला का, ये घडीभर बैस, शांततेनं राय, चांगला वाग, अहंकार करू नको, नामस्मरण कर आणि होईल तो काम शंभर टक्के झालं. अशातला विषय आहे. म्हणून मनुष्य अगोदर होणे गरजेचं आहे आणि नंतर देवाचा मार्ग मिळतो. आपण ज्या धर्तीवर जन्माला आलो, ज्या देशात जन्माला आलो, ज्या राज्यात जन्माला आलो, त्याची संस्कृती अतिशय छान आहे आणि प्रत्येक धर्म हा चांगला आहे. कोणत्याच धर्मामध्ये असं सांगितलेलं नाही की मानवानं मानवाचं अहित करणे, परंतु हे जे चाललेली जी गोष्ट असते ही मोठ्या लेवलवर चालते आणि तुमचे जे डोके खराब करणारी जी लोक असतात ते करतात आणि त्याच्यामुळे तुमच्याकडून कधी कधी चुका होतात. म्हणून अनुरेणूमध्ये परमेश्वर आहे. तुम्ही योग्य स्थळी आलेले आहे, मी योग्य स्थळीला आलो, त्याच्यामुळे माझी तुमची भेट झाली. वारकरी संप्रदायामध्ये तर सांगितलेलं आहे, एकमेकांच्या आपण दर्शन घेतो, पाया पडतो. तर किती भाग्यवान, किती भाग्यवान. उद्याचा दिवस मिळतो की नाही मिळत हेही माहिती नसतं. वयमान साठ पासष्ट वर्षा लोक कोणी बी टिकू राहिलं. त्याच्यातल्या त्याच्यात आजकाल स्टाईल लय झाल्या, मोबाईल झाल्याच्यामुळं मोबाईल कानाल असा मान वाकडा.